बालवयात योग्य सुसंस्कार झाले नसल्याने हल्लीच्या युवा पिढीने पवित्र बहीण भावाच्या नात्यालाही कलंक लावण्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे दिसून येते. PATHROT पोलीस स्टेशन हद्दीतील दोन दिवसापूर्वी मध्य प्रदेशातील सियार येथील आतेमामाने केलेल्या दुष्कृत्यातून अल्पवयीन भाची गर्भवती राहिली. तिची प्रसूती PATHROT शेत शिवारातील झोपडीत झाली होती. प्रसूती दरम्यान मृत अर्भक जन्मास आले. अतिरक्तस्राव झाल्याने अंजनगाव रुग्णालयात दाखल केल्याने मृत अर्भक पिशवीत गुंडाळून खुंटीला झोपडीतच अडकवून ठेवल्याच्या घटनेने बिंग फुटले होते. या घटनेच्या वृत्ताची शाई वाढते ना वाढताच PATHROT पोलीस स्टेशन हद्दीतील शिंदी बुद्रुक नजीकच्या जानोरी गावात मावस भावाने नात्यातील मावस बहिणीशी शारीरिक संबंध ठेवले असता सतरा वर्षीय पीडित गर्भवतीने आठव्या महिन्यात बाळास जन्म दिल्याची घटना अमरावती पंजाबराव देशमुख रुग्णालयात घडल्याने समाजमन सुन्न झाले. प्राप्त फिर्यादीनुसार सतरा वर्षीय पीडित फिर्यादी हिचे राहते घरी आरोपी मावस भाऊ स्वप्नील वसंत मामनकर राहणार लेहेगाव, तालुका दर्यापूर हा नातेवाईक म्हणून घरी येत असे. तिच्यासोबत प्रेमसंबंध निर्माण करून लग्नाचे आमिष दाखवून घरी एकटी असताना शारीरिक संबंध ठेवल्याने अल्पवयीन मुलगी गर्भवती झाल्याने पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयात उपचारादरम्यान आठव्या महिन्यात बाळास जन्म दिल्याचे पीडितेने बयानात नमूद केले. पोलिसांनी फिर्यादीचे रुग्णालयात घेतलेल्या बयानासह रुग्ण चिकित्सा पत्रावरून तीनशे शहात्तर दोन एफ भादवीसह कलम चार पॉस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली आहे. घटनास्थळी पूनम पाटील, PATHROT ठाणेदार सचिन जाधव यांनी भेट दिली असून पुढील तपास ठाणेदार सचिन जाधव, नरेश धाकडे करीत आहेत. पंकज साबू, नितेश दुबेसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.